अकोल्याचे दिग्दर्शक राज मोरे यांच्या खालिद का शिवाजी चित्रपट कान्स फिल्म फेस्टिव्हलमध्ये धडकला. अकोल्याचे सुपुत्र आणि राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक राज मोरे यांच्या खालिद का शिवाजी या मराठी चित्रपटाने कान्स फिल्म फेस्टिव्हल दोन हजार पंचवीसमध्ये यशाची मोठी घोडदौड घेतली आहे. या चित्रपटाची निवड मार्चे ड्यू फिल्म या प्रतिष्ठित विभागासाठी करण्यात आली होती आणि आता त्याने तिथे भरघोस प्रतिसाद मिळवत प्रेक्षकांची आणि समीक्षकांची मन जिंकली आहे. महाराष्ट्र फिल्म, थिएटर आणि सांस्कृतिक विकास महामंडळाने या चित्रपटाची अधिकृत निवड केली होती. तेरा ते चोवीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत फ्रान्समधील कॉन्स शहरात आयोजित करण्यात आलेल्या फेस्टिव्हलमध्ये खालिद का शिवाजी याचा भव्य प्रदर्शन झाला. खालिद का शिवाजी ही कथा एका मुस्लिम विद्यार्थ्याची आहे, जो आपल्या धर्मामुळे शाळेत एकटा पडतो. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून तो आत्मभान आणि अभिमान शोधतो. या चित्रपटाचे संपूर्ण चित्रीकरण विदर्भातील अकोला, अमरावती आणि नागपूर जिल्ह्यामध्ये झाले असून स्थानिक कलाकारांचा मोठा सहभाग आहे. चित्रपटाचे निर्माते मायकेल थेवर आणि सुषमा थेवर असून प्रमुख भूमिका क्रिश मोरे यांनी साकारली आहे. चित्रपटाच्या तांत्रिक टीममध्ये लेखक कैलास वाघमारे, संवाद लेखक राजकुमार तांगडे, छायाचित्रकार विजय मिश्रा, संपादक बी महंतेश्वर, कला दिग्दर्शक अनिल वाट, पार्श्वसंगीत निशांत रामटेके, ध्वनी डिझाईन अनुराग जाधव, कला दिग्दर्शक D I Zaheer Shaikh, V F X Noob Circus, script supervisor Sameer Tabhane, line producer Lucky More यांचा समावेश आहे. राज मोरे यांनी यापूर्वी खिस्सा दोन हजार वीस या लघुपटासाठी राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त केला आहे आणि बिच्छोलिया दोन हजार बावीस या लघुपटासाठी M I C F F दोन हजार तेवीसमध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळवला आहे. खालिद का शिवाजी या चित्रपटाची निवड कान्स फिल्म फेस्टिव्हलमध्ये होणे ही मराठी चित्रपटसृष्टीसाठी आणि विशेषतः विदर्भातील कलाकारांसाठी अभिमानाची बाब आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.